पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मकीत रूपात झाला तो धुंद. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मकीत रूपात झाला तो धुंद, भस्मकीत रूपात झाला तो धुंद. नंदी नंदेश्वर नेत्री पहात, नंदी नंदेश्वर नेत्री पहात, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
जप नको तप नको नको त्याला साधन, साधा भोळा महादेव होई पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन. साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. नारळ नको हार नको नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत, शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं.